बीड जिल्ह्यातील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बरगे यांनी एका डान्सर महिलेच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी डान्सर पूजा गायकवाडला अटक केली आहे. या पूजा नावाच्या डान्सरने बर्गे यांच्याकडे अशा अशा मागण्या केल्या होत्या ज्यामुळे त्यांनी आत्महत्येचं पाऊल उचललं. या प्रकरणी पोलिसांनी पूजाला न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. माजी उपसरपंच गोविंद बरगे आत्महत्या प्रकरणाला आता नवीन वळण मिळालंय. या प्रकरणी आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपी पूजा गायकवाडला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर बार्शी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर तिला हजर करण्यात आलं. यावेळी न्यायदंडाधिकाऱ्यांनी पूजाला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे पुढील 3 दिवस पूजा आता पोलिसांच्या कोठडीत मुक्कामी असणार आहे. दरम्यान माजी सरपंच गोविंद बरगे यांनी आत्महत्या केल्याबद्दल नातेवाईकांनी संशय व्यक्त केलाय. गोविंद बरगे यांची आत्महत्या नसून त्यांच्यासोबत घातपात झालाय असा आरोप नातेवाईकांनी केलाय. बर्गे यांच्याकडे बंदूक कधीच नव्हती असंही नातेवाईकांचं म्हणणं आहे. मुळात घटनास्थळी बर्गे यांच्या कारची बॅटरी उतरलेली होती. नर्तिका पूजाने त्यांना गावी बोलावून घातपात घडवून आणला असा आरोप नातेवाईकांचा आहे. गोविंद बरगे हे तिचा डान्स पाहण्यासाठी कला केंद्रात गेले आणि तिच्या प्रेमात पडले. हा प्रेमाचा खेळ 1.5 वर्षांपासून सुरू होता, पण जसजसे पूजाच्या जाळ्यात गोविंद अडकत गेले तशा त्यांच्या अडचणी वाढल्या. पूजाने गोविंद यांच्याकडे सोनं, मोबाईल असे अनेक गिफ्ट मागितले. प्रेमापोटी गोविंद यांनी तिला सोनं आणि चांदीच्या दागिन्यांसह 2 लाख रुपयांचा मोबाईलही घेऊन दिला. पण पूजाचा आता गोविंदच्या घरावरती डोळा होता. तिने घर नावावर करून देण्यासाठी तगादा लावला. यातून दोघांमध्ये वाद झाला. गोविंदने हे करायला नकार दिला. त्यामुळे पूजाने त्याच्याशी बोलणं बंद केलं. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून संपर्कात नसल्यामुळे गोविंद हा पूजाच्या घरासमोर आला होता. नर्तिकेच्या घरासमोरच गाडीमध्ये ड्रायव्हर सीटला बसून पिस्तूलमधून गोळी गोविंदने उजव्या कपाळातून डाव्या बाजूला फायर करून घेतली. यात गोविंदचा जागीच मृत्यू झाला. अखेरीस गोविंद बरगे यांचे मेहुणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे.